झी मराठीवरील मालिका सावळ्याची जणू सावली या मालिकेतील प्रमुख कलाकारांच्या जोडीदारांबद्दल पाहूया. मालिकेत तिलोत्तमा यांचं पात्र साकारत आहे सुलेखा तळवलकर. सुलेखा यांचं लग्न प्रसिद्ध अभिनेत्री तसेच दिग्दर्शक सीमा तळवलकर यांचा मुलगा अंबर यांच्याशी झालेला आहे. अंबर हे आरोग्य क्षेत्राशी निगडीत व्यवसायात कार्यरत आहे. श्रीरंगच्या भूमिकेत आहे Pushkar jog. Pushkar हा विवाहित असून त्याच्या पत्नीचं नाव जस्मिन आहे. जस्मिन ही एअर होस्टेस आहे. मालिकेत भैरवी म्हणून काम करणारी मेघा धाडे. मेघाच्या खऱ्या आयुष्यातील पतीचं नाव आदित्य पावसकर. मेघा आणि आदित्य या दोघांचंही हे दुसरं लग्न आहे. सावळ्याची जणू सावली मधील ऐश्वर्याचं खरं नाव आहे वीणा जगताप. वीणा ही बिग बॉस फेम शिव ठाकरेसोबत रिलेशनशिपमध्ये होती. दोघांची जोडी चाहत्यांना अतिशय आवडायची, परंतु काही कारणास्तव दोघेही वेगळे झाले असून वीणा सध्या सिंगल आहे. ताराच्या भूमिकेतील भाग्यश्री दळवी. भाग्यश्रीचं खऱ्या आयुष्यात लग्न झालं असून तिच्या नवऱ्याचं नाव प्रतीक आहे. प्रतीक हा मर्चंट नेव्हीमध्ये कार्यरत आहे. त्याचप्रमाणे प्रमुख भूमिकेत असलेली सावली म्हणजेच prapti Redkar. प्राप्ती सध्या सिंगल आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचप्रमाणे तुम्हाला कोणत्या कलाकाराबद्दल जाणून घ्यायला आवडेल हे कमेंटमध्ये नक्की सांगा.